नमस्कार मंडळी, तर आज बनवूया वाफेवरचे पांढरे शुभ्र गव्हाच्या चिकाचे पापड. आणि या पद्धतीने बनवलेला पापड तुम्ही कितीही पातळ लाटला तरी पापड हा परफेक्ट बनतो, म्हणजे तुटत नाही, फाटत नाही आणि तळल्यानंतर हा पापड चार पटीने तर फुलतोच, पण तोंडात टाकताबरोबर विरघळणारा हा पापड खूप चविष्ट देखील असतो. तर मंडळी, संपूर्ण सविस्तर recipe आहे, संपूर्ण recipe बघा. recipe आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात आधी आपल्याला गव्हाचा चीक काढून घ्यावा लागेल. त्यासाठी तीन दिवस गहू छान पाण्यात भिजवले. चौथ्या दिवशी मिक्सर जारमध्ये टाकून हे गहू आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहे आणि गाळणी ठेवून आता हे वाटलेले गहू पिळून घ्यायचे, गाळून घ्यायचे, म्हणजे चीक वेगळा करायचा. असं दुसऱ्यांदा पुन्हा एक गाळणी ठेवून किंवा वस्त्रगाळ करून व्यवस्थित स्वच्छ असा चीक तयार करायचा. तर मंडळी, तुम्ही बघू शकता हा जो चीक तयार झालेला आहे हा अगदी पांढरा शुभ्र आणि स्वच्छ आहे. आता या चिकाचा वापर करून आपण आज एक किलोच्या प्रमाणात पापड बनवणार आहोत. तर पापड हा पांढरा शुभ्र येण्यासाठी आपण तुरटी फिरवतो, खुसखुशीत येण्यासाठी पापड खार टाकतो, असे बरेच प्रयोग आपण करतो. तर आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला हा जो पदार्थ दिसत आहे हा आहे सवागी. म्हणजेच पारंपरिकरित्या जेव्हा आधी पापड बनवायचे तेव्हा असा हा पदार्थ आपल्या चिकामध्ये टाकला जायचा. तर आज आपण एक किलोच्या प्रमाणात इथं चीक तयार केलेला आहे, त्यामध्ये फक्त दोन पिंच एवढी आपण सवागी टाकलेली आहे. आता पुढे एक जाड बुडाचं पातेलं इथं घेतलेलं आहे, त्याच्या बुडाला तेल लावलेलं आहे आणि यामध्ये हा पांढरा शुभ्र चीक टाकून घ्यायचा. आधीच आपण यामध्ये सवागी घातलेली आहे. आता सवागी घातल्यानंतर यामध्ये फक्त एक चमचा मीठ टाकायचं, म्हणजे एक किलो गव्हाचा चीक आहे त्यासाठी एक चमचा मीठ हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. आता गॅसवर हे पातेलं ठेवायचं आणि चीक घेरायला सुरुवात करायची. यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही. तर आता मंद आचेवर सतत आपण हा चीक हलवत राहायचा, म्हणजे बुडाला चिपकायला नको, याच्या गाठी व्हायला नको. तर अवघ्या दोन ते तीन मिनिटाच्या अवधीमध्ये आपल्या लक्षात येतं की तळाशी हा चीक घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर इथं फक्त आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या चिकाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. याच्या व्यतिरिक्त जास्त मेहनत इथं आपल्याला घ्यायची नाही. तर काही वेळातच घट्टसर असा हा गोळा तयार झालेला आहे. आलटून पालटून हा छानपैकी वाफलेला आहे आणि घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तर गोळा म्हणजे असा की याला आपण जर हातात घेतलं तर कणकेच्या गोळ्याप्रमाणे हा दिसायलाही आणि हातालाही जाणवायला हवा. तर आता मोठ्या परातीत आपल्याला या गोळ्याला काढून घ्यायचं आणि मळायचं आहे. मळायचं म्हणजे कसं, तर हा खूप गरम आहे तर हाताला पाणी लावायचं आणि व्यवस्थित असा जसं आपण कणकेचा गोळा बनवतो त्या प्रकारे मोठा एक गोळा आपण बनवून घ्यायचा. तर चीक जेव्हा गरम असतो तेव्हाच हा छानपैकी मळला जातो, म्हणून भराभर हा मळावा लागतो. त्यासाठी पाण्याचा वापर करत करत हा गोळा छानपैकी मळलेला आहे. आणि जर तुम्हाला फक्त पांढरे पापड बनवायचे असतील तर तुम्ही आता याचा वापर करू शकतात. तर मोठ्या गोळ्याचे असे लहान लहान गोळे आपण काढून घेऊया आणि त्याचा असा उंडा करून घ्यायचा व्यवस्थित आणि मग याला आपण लाटूया. तर लाटायचं कसं, तर अशी जाडसर पोळी याची बनवायची आहे.
म्हणजे पुढे आपण जेव्हा याला वाफवू तर आपल्याला हे वाफवायला सोपं पडेल. तर जाडसर पोळी लाटून झाल्यावर पोळीला अशा प्रकारे आपल्याला होल करून घ्यायचे आहे. म्हणजेच काय, पुढे आपण याला वाफवून घेणार आहोत तर ती व्यवस्थित पोळी वाफली गेली पाहिजे, त्यासाठी असे होल नक्की करावे. आता जर तुम्हाला रंगीत पापड बनवायचे असतील तर थोडा food कलर घ्यायचा, त्यामध्ये दोन ते तीन थेंब पाणी टाकून जे गोळे आहेत आपले ते मिक्स करून घ्यावे रंगामध्ये आणि व्यवस्थित रंग मिक्स झाल्यानंतर पुन्हा तशाच प्रकारे पोळी करायची आहे आणि त्या पोळीला होल करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला आवडत असतील ते रंग तुम्ही वापरू शकता. तिथं आम्ही पिवळा आणि नारिंगी रंग असे दोन रंग वापरलेले आहे. आता पापड बनवताना आपल्याला एक एक पोळी छानपैकी वाफवून त्याचे उंडे बनवून मग पापड लाटायचे आहेत. तर त्यासाठी गॅसवर एका मोठ्या भांड्यात पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळायला लागलं की त्यावर चाळणी ठेवायची आणि चाळणीवर अशी पोळी ठेवून तिला एका साईडने दोन मिनटं आणि दुसऱ्या साईडने दोन मिनटं असे मध्यम आचेवर वाफवून घ्यायचे आहे. तर जवळपास आता पहिली जी पोळी आहे ती वाफवून तयार झालेली आहे. तिला आपण परातीत घेऊया आणि जसं गॅस चालूच राहणार दुसरी पोळी ठेवायची, तिला वाफेल तोपर्यंत आपण पहिल्या पोळीचे उंडे बनवून घ्यायचे. तर पोळी चांगलीच गरम असते तेव्हा तांब्याच्या मदतीने किंवा एखाद्या वाटीच्या मदतीने तिला व्यवस्थित चोळून घ्यायची आणि चोळल्यानंतर त्याचे तुम्हाला उंडे करून घ्यायचे आहे. उंडे तुम्हाला ज्या आकारात हवे असतील म्हणजे लहान मोठे त्या आकारात तुम्ही बनवून घ्यायचे आणि पापड नेहमीप्रमाणे लाटायला सुरुवात करायची, म्हणजे आपल्या पारंपरिक पद्धतीने पापड लाटायचा. तर मंडळी तुम्ही बघू शकताय पापड हा अगदी मस्तपैकी लाटला जात आहे. ताट फिरवत जायचं आणि जो उंडा आहे तो पसरवत जायचा, त्याला गोलाकार द्यायचा आणि हा पापड लाटून घ्यायचा. तर पहिला आपला पांढरा पापड तयार झाला, त्याचप्रमाणे हा दुसरा पापड तुम्ही बघू शकताय किती छानपैकी लाटला जात आहे. फक्त ताट फिरवायचं, उंडा पसरवत जायचा आणि असे पातळ पापड लाटून घ्यायचे आणि काढताना देखील बोटाचा वापर करून हा पापड काढला जातो. आणि वाळवताना नेहमीप्रमाणे म्हणजे पारंपरिक पद्धतीने सुपावर आपण हे पापड टाकून मग उन्हात वाळवून घ्यायचे. तर दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे, कारण आपल्याला हे वर्षभरासाठी स्टोअर करायचे आहेत. तर मंडळी तुम्ही बघू शकताय काही आपण रंगीत बनवले, काही पांढरे पापड बनवले. तर अगदी मस्त हे पापड झालेले आहेत. अगदी पातळ लाटला तरी पापड बिघडलेले नाही, छानपैकी पातळ हे पापड झालेले आहेत. आता एप्रिल महिन्यामध्ये आणि मे महिन्यामध्ये कडकडीत ऊन असते, त्यामुळे तीन ते चार तासातच हे पापड खूप छान सुकतात. आणि एक किलोच्या प्रमाणात म्हणजे एक किलो गव्हाच्या चिकाच्या प्रमाणात आपले नव्वद पापड झालेले आहे. पापड एकाहून एक असा हा सुरेख पापड आहे.
आणि तळल्यानंतर अगदी चार पटीने हा पापड फुलतो. जसा हा दिसायला आकर्षक आहे तसा तळल्यानंतर खुसखुशीत आणि तोंडात टाकताच हा पापड विरघळतो. चवीला एकदम स्वादिष्ट असतो आणि विशेष म्हणजे हेल्दी, अगदी पौष्टिक हा पापड आहे, कारण गव्हाच्या चिकाचा हा पापड आहे. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे हे आपल्या गव्हाच्या चिकाचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले पांढरे शुभ्र पापड आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि असे छान छान आणि भरपूर वाळवण रेसिपीसोबत आपल्या पारंपरिक recipe बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच असे छान छान recipe व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर चला भेटू आपल्या अशा छान नवीन आणि परफेक्ट रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.